Maharashtra Maaza bulletin. अभिनेता गोविंदा याचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. मुंबईमधून गोविंदा यांची पुन्हा एकदा राजकारणात एंट्री. अमरावतीच्या जागेवरून नवनीत राणा आणि बच्चू कडू वाद पेटला. आम्ही उमेदवार पाडू म्हणत बच्चू कडू यांची विरोधाची भूमिका कायम. साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले यांचा रोड शो. कमळाच्या रथात बसवत समर्थकांनी केले शक्ती प्रदर्शन. जिल्ह्यात कांदा उत्पादकांमध्ये संतापाची लाट. निफाड लासलगावसह ग्रामीण भागातील शेतमाल उत्पादनाला भाव मिळत नसल्याने सरकारविषयी नाराजी. नाशिकात ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांचे जंगी स्वागत. मिरवणूक काढत केले जोरदार शक्ती प्रदर्शन. ठाकरे गटाच्या विजय करंजकर यांची बंडाची तयारी. सकल मराठा समाजाच्या सभेला करंजकर यांची उपस्थिती. महायुतीच्या नाशिकच्या जागेवरून शिंदे अजित पवार गट आमनेसामने. हेमंत गोडसेंची तिकिटासाठी पुन्हा एकदा मुंबईवारी. अजित पवार गट नाशिकच्या जागेसाठी आग्रही. शिंदे गटाकडून विरोध सुरू, तर भाजपच्या गटातही चलबिचल. आणि सिन्नरमध्ये राजाभाऊ वाजे यांचे शक्ती प्रदर्शन. महाविकास आघाडीतील घटक पक्षांसह प्रमुख नेत्यांची उपस्थिती.